बघेन आणि मग मी त्याच्यावर भाष्य करेन.
भुजबळांची नाराजी कुठे ना कुठे राष्ट्रवादीच्या घरवापसीकडे आहे असं मत?
हं?
भुजबळांची नाराजी कुठे ना कुठे पुन्हा घरवापसीची संकेत असं म्हणा.
नाही, भुजबळ साहेबांची नाराजी ओबीसींच्या संदर्भातली आहे. त्यांना दिली जाणारी तिकडची त्यांचा जो अनुभव गेल्या वर्षभराचा आलाय त्याबद्दल असेल. ते आता त्यांना विचारलं पाहिजे, मी काय त्यांच्याशी चर्चा केलेली नाही.
पण एकंदरीत पाहता त्यांनी स्पष्ट भूमिका केली आहे की मी अजित पवारसोबत नाही, मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत आहे.
या विधानाचा अर्थ काय घ्यायचा नेमका?
बरोबर आहे, संघटना म्हणून ते संघटनेच्या बरोबर आहेत असं म्हणण्याचा अर्थ आहे. त्याचा फार बा बागुलबुवा करण्याची गरज नाही. ते म्हणते मी संघटनेबरोबर आहे आणि कार्यकर्ता किंवा नेता संघटनेबरोबरच असतो.
या वाक्यामध्ये साधा अर्थ दिसत नाही. या वाक्याचा एकंदरीत कोपरखळी दिसते यामध्ये.
माहीत नाही मला, मी त्याच्या तपशिलात काही फार बघितलेलं नाही.
सर, दिल्लीतून एक बातमी येते की देवेंद्र फडणवीसांनी राजीनामा दिला होता, पण तो स्वीकारला गेला नाही. याकडे तुम्ही कसं?